मित्रांनो, पावसाळा सुरू झाला की आपण सगळ्या अशा आपल्या छत्र्या बाहेर काढतो, पण निसर्गही पावसाळा सुरू झाला की छान छान छत्र्या उगवतो. बरं, बघायच्या त्या छत्र्या तुम्हाला? आपल्या आनंदमळ्यात खूप अनेक प्रकारच्या लहान मोठ्या रंगीबेरंगी आणि आकर्षक अशा छत्र्या या निसर्गाने उगवलेल्या आहेत. ह्या छत्र्या काय असतात माहिती आहे तुम्हाला? चला आपण बघूयात. इथे ही आपल्या आनंदमळ्यातली सगळ्यात मोठी छत्री. तुम्ही जर बघाल तर ही माझ्या जवळजवळ हाताएवढी मोठी आहे. आणि ही जी छत्री आहे ही मुख्यतः एक प्रकारची बुरशी आहे आणि ही छत्री म्हणजे ह्या बुरशीचे फळं आहेत. आणि तुम्ही जर खाली बघितलं तर ह्याच्या खाली ह्या खूप वेगवेगळ्या प्रकारच्या अशा ह्या रेषा आहेत आणि ह्या रेषांमध्ये त्याची खरी गंमत असते. या रेषांमध्ये ह्या छत्रीचं बी असतं, म्हणजे स्पोर्स. आणि हे जे स्पोर्स असतात हे स्पोर्स इतरत्र वाऱ्याने पसरूनच ह्या छत्रीचा प्रसार होत असतो. आता ही झाली सगळ्यात मोठी छत्री.
तुम्हाला आता मी लहान छत्री दाखवतो. हे बघा, हे बघा, खूप छोटी आहे.
नीट धर, नीट धर.